नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रियल आजचे चण्याचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
पंच्याहत्तर.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या हरभऱ्याला भाव लागलेला आहे चोपन्नशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला या हरभऱ्याला?
छप्पन.
छप्पनशे का? भावपट्टी पाहू द्या ना. भावपट्टी दाखवा ना, भावपट्टी भावपट्टी. तर बघा शेतकरी मित्रांनो, या हरभऱ्याला भाव लागलेला आहे छप्पनशे रुपये प्रति क्विंटल. हरभरे जात कोणती आहे?
देखे देखे देखे.
जक्के ब्याण्णव का? बरोबर. तुमचा माल आहे का त्याचा आहे? शे माल कोणाचा आहे? त्याचा आहे का तुमचा? तुमचा आहे का? काय नाव आहे तुमचं?
माझं रामराव भिकाजीराव जाधव.
हां, रामराव भिकाजी जाधव का?
रामराव भिकाजीराव जाधव.
कोणत्या गावचे तुम्ही?
केंद्रा.
केंद्रा. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चोपन्नशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे पाच हजारापासून ते त्रेपन्नशे पन्नास रुपयापर्यंत. आणि हरभऱ्याची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर छप्पनशे रुपये असा आज Washim मार्केटमध्ये हरभऱ्याला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.